तर नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही आलात आंबेजोगाईला हत्तीखाना बघायला. बघा हत्ती आता आम्ही पोहोचलेले आहेत हत्तीखान्यापाशी.
शंकरची लय पळाली म्हणा गाडी.
आणि हो काही शंकरची गाडी खूप फास्ट जोराने पळाली. हो का, हा शंकर आहे, गाडीवरनं उतरलाय आता.
नाही खळाली त्याची गाडी.
हो का, हो का, बघा कशी गाड वाकडी करत चालायला. हो का, बघा बघा.
सारखं. आणि त्याची
हा, हो का, हे हत्तीखाना, हत्ती, हो का, हा हत्ती हत्ती बघून घ्या तुम्ही एकदा. आता आम्ही चाललात हत्ती बघायला. हत्ती आहे का बाया खाली?
चार हाती तू किती जण होत आपण?
बाबू.
तुमची चौकाय पुरते ते चौक.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
किती म्हणजे कला किती होती त्यांच्या.
कला नव्हती.
हॅलो.
ए, यार, व्हिडिओ काढलास का? नुसतं बंद केलास?
आता बघा आम्ही पोहोचलेले आहेत हत्ती खाण्यात. हो का,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हत्ती.
ए, हत्ती बघ, हत्ती.
हो का, हो का, हे हत्तीची लुल्ली धरायला.
नाही त्याला.
कमाल है यार, कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम. बहुत दर्द हो रहा है भाई.
आले का
अरे पडून गेलो रे सगळं.
इथं दोस्त झोपलेले आहेत आपले, आपलेच आहेत दोस्त. हा काही नाही, हा चला. ए उरपाटी दक्षिणा कसं दर दर काय घालायला ते.
मंदिर आहे.
ए ओ, इथे एक हाती आहे.
कुठं आहे?
तुझ तुझ तुझ्या साईजचा आहे बघ.
काम करणार
हे नंदी आहे. पडले रे.
पुनरावृत्ती हे चालू का?
हे हे हो का, हे हत्तीची सोंडच मोडून टाकली इथलच्या गाबड्यानं. मोकार गाबडे आहे तिथं.
कुत्रं का भारी.
हे जुन्या काळातला हत्तीखाना आहे. हो का, हे शंकर शंकर भैया.
किती कमाल आहे बघा बघा.
हे बा- हे बांधकाम.
हा, नाही नाही, हे जुनच आहे.
बनविलं बाहेर, नीट मारली त्याला. हे कधी? पाडताना फिरताना.
हे जुनच आहे का?
जुनंच आहे हे. कोणतं? अरे बनविलेलं माझ्या काय काढलं होतं.
नाही रे. दगड आहे पहिले.
भाई, दगड आहे.
दगड आहे, दगड आहे.
अरे हो, पुढे गेलो.
अरे गिलावा मारलाय रे, ढासायला.
हे दगड आहे मानलो, ह्याला किती मारला?
हा गिलावा मारलाय. हो काय, हो काय, हे आमच्या शंकर भायाचे बंधू.
टावर कुत्री पिळी इथं. टावर नको.
हो काय, पप्पी घ्यायले शंकर भाई.
फोटो काढ नाही.
हा शंकर भाई होऊन जाऊ द्या एकदा. हा
त्याचं धरलं म्हणा तोंड हातात त्यांनी.
तुम्हाला किती कला करणार माणूस. काय बघत ना अजून इकडं काय?
मित्रांनो आता आम्ही पोहोचलेलो आहे.
मुलांना
हे आमचे मित्र.
हौद हौद.
हो काही हौद आहे म्हणे.
मस्त ते बाथरूम असेल बाहेर.
अरे बापरे, हे पहा पाणी. हो काही हत्ती खाण्यामधली गुपित जागा.
काय रे फ्रेश लागू नाही नाही अरे खाली कोण आहे?
नानी नानी
बाबा माझं एवढंच
माग.
बघा काय काय नसणार बघा.
काहीच नाही. ते पाणी असणार हौदच असणार
हौदच असणार आहे.
पहिलं आहे का की जुनं?
पहिले जर त्या राण्या पिण्या आंघोळ करीत त्याच्यात बसून.
बरं इकडं हे काय?
हो काय आमचे काय ते हुशार हुशार विद्यार्थी.
चावल कुत्रा चावल तुम्ही चालला मोठे पण कुत्रा चावल.
ए ते कुत्री कुत्री ए पिलेत पिलेत नको. हा
काय
वा, मोती किती
कुत्री चावल भाया, कुत्री चावल आपला.
ए कुत्री चावल नको.
पिले पिले असले
आता गेले कुत्री चला गेले
कुत्री चावल.
ए नको रे नको, ए रिस्क नको, ए नको.
अरे गेले कुत्री.
ए तिकडून चार पाच कुत्रे आले तर मायचं नको.
लईच कुत्रे आले तिथं. शंकर दररोज काय
हो का आता आम्हाला कुत्र्याचं बी वाटायला नाही. आमचा पैलवान बघा कसा पुढं पुढं चाललाय हो का. चला चला जाऊ द्या.
काय माहिती
हो का कुत्र्याचे पिले.
मूर्ती बघ इथं, मूर्ती बघ ना ही काय ही बघ ना, ही मूर्ती
कुठं मूर्ती आहे? ही आहे की
हो का इथं कोर काम केलेलं बघा.
इथं ना मूर्ती येत नाही हो.
कुठं आहे?
जाऊ दे, ही काय की मिस्त्री सामान
काहीतरी होतं
मिस्त्र्याचं सामान आहे. चला चला पुढं.
आता सामान ठेवलं तुम्ही बघा मी पहिले अरे ते नाणे होते म्हणून पहिले आहे का
मेलं रे मेले.
पहिले मूर्ती आहे सगळ्या ती.
हम्म ते कोरायचं राहिले बाहेर.
हा
पडलं नाही ना, पडलंय हे, कोरलं होतं पडलंय हे.
हा नाही रे, हे जुनं बांधकाम आहे हे.
हा बाकी आणि इथं पण असला बॉम्ब उभा केलेला आहे की मध्ये इथं पण हे
हो हे
असं ह्याच्यात
पिली लईच आहे बुवा बू ह्याच्यात मध्ये तर बघ ना, त्याच्यात मध्ये हे कुत्री चावल बरोबर आहे. आपण मग मोठे पान हे करलो पिले पिशाले आपली माय आपल्या जवळ येऊन.
मला डिझाईन किती डिझाईन किती केलं बघा ना.
हम्म याला
तिकडे चला, तिथं काहीतरी आहे एक.
कुठं इथं हिरीपाशी काहीतरी आहे.
तिथं मला नाही म्हणला झाला पाहिजे ते.
हो का हे आमचे मार्गदर्शक
सदस्य
शंकर भैया खित्रे.
हो इकडे आपण इथे काहीतरी आहे, थोडं आपण बघून घेऊ.
खरं आहे
बघून घ्या, शंकर भैया सांगत आहेत आपल्याला.
हे बघा ना कोरी.
हो का हे बघा, हे कोर काम कसलं सुंदर केलेलं आहे. आणि हो का हे विहीर, ही पहा विहीर.
नाही कसलं ते पडल्यामुळे हे झालं रेचो गेले.
हम्म हे बघा नागाचा फोटो.
नको नाव आहे.
आता थोडस आम्ही हवेशीर बसलेले आहेत.
शंकर काळा दिसायला पाहून आला तरी
शं हा हो का हे आंघोळ केली तरी चिकना दिसायला नाही, जास्त नाही. हे माझ्या कॅमेऱ्याची माझ्या कॅमेऱ्याची क्लिअरिटी ती, दुसरा काय विषय नाही.
काळा दिसायला.
हो का हे पहा, हो का हे चिकना असून काळं दिसायला बघा.
चला नाही मी पाहणार आहे, मी पाहणार नाही पाहणार तरी निघाला.
इकडे काय आला आता? इकडे काय इकडे पडतो काय? चल
खालीच सगळे म्हणजे मी तुम्हाला बघा तुम्ही
पलीकडे खाल्लं नाही अजून, पलीकडे सुद्धा नाही.
खाणार म्हणजे खांदायला कोण म्हणतोस तू?
म्हणून अरे हे खांद्या रोजून गेलतो पाहिजे सगळं.
कशावर म्हणतोस खांदायला? म्हणा की तशी
हा हो का, आता आम्ही निघालात घराकडे. शंकर भैया बसल्या, बसा आपल्या बुगाटीवर.
बुलेट
नाही बुगाटी
शंकर भाई चालली इकडे
शंकर भैया, शंकर भैया.
आणि आमची गाडी सर बसू तिथलं बघू, तिथलं काय ते आहे.
इकडे आता
चला तो काय
पुढं.
ते त्या शंकर
हो का, हे आम्हाला आता पाय पाय तंगडायली तर. हो का, हे अख्ख्या गावचं घाण पाणी येणार रे नाली.
आणि धबधबा आहे का? गाडी इथं लावा, इथं लावा गाडी, गाडीत लावून इथं बघा सारखं आहे.
आले गाबडे बघा, हो का गाड्या घेऊन गाबडे.
काय बघा तुला
आणि तो काहीतरी
अरे मसाल वाटाय तिथं.
बघायसारखं मस्त वाट.
खाण्याचं ठिकाण किती घाण गलिच्छ गंध गंध आहे बघा हे.
बस कर रे
हो का, हे आमचा मित्र लाजत आहे. ला इकडे बघ लाज रे. ए चिकने, ए चिकने.
बस कर खाली.
एक कार्यकर्ता आला, अजून दोन काय. हो का, हे दुसरा पण कार्यकर्ता आला. संशोधन केलं तर भाऊ ना मसन वाट्यात जायचं म्हणून लागला.
हे हे हे
तर आम्ही योगेश्वरी देवीचं दर्शन घ्यायला आलेलो आहेत. इथनं योगेश्वरी देवीचं मंदिर आहे.
काय पवायला बघू मंदिर आहे बाबा.
ए थांब, तिकडे बघ, इकडे खाली सरळ सरळ बघ सरळ.
खाली खाली बघ ना, वरी वरी सरळ.
त्याचा टाटो घे, खाली टाटो आहे त्याचा.
बघा हे कार्यकर्त्याने किती टॅटो काढलेत.
बाबो गडी लई गर्दी दिसायला आहेत.
हा स्माइल स्माइल.
कनिष्ठिकेवरी रेमकार, तिन्ही नेत्री वषटकार, अस्त्रार्थे तो फटकार. करतल.